बँके विरुध्द दिवाणी न्यायालयाला प्रकरण चालविण्याचा अधिकार नाही, पुसद न्यायालयाचा पुसद अर्बन बँकेकडून महत्त्वपूर्ण निकाल. पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेने कर्जदाराला त्यांची मालमत्ता तारण ठेवून व्यवसायवाढीसाठी कर्ज दिले. मात्र नियमित कर्ज भरणा न केल्याने ते कर्ज खाते NPA झाले. त्यामुळे बँकेने कर्जवसुलीसाठी सरफेसी आणि महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्टचे कलम 101 नुसार वसुलीसाठी जप्तीची कारवाई सुरू करून कर्जदारास नोटिसा दिल्या. त्या नोटीसच्या अनुषंगाने कर्जदार बशीर खान, अमीर खान व इतर वारस सलीम खान, बशीर खान, जमीर खान, काशर खान, अकबर खान, बशीर खान, ख्वाजा बी सैफुल्ला खान, मुमताज बी पती शेख निसार यांनी पुसद येथील विद्यमान दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर पुसद येथे स्पेशल दिवाणी मुकदमा नंबर 3/2017 हा दाखल करून त्यामध्ये हरासी न करण्यासाठी तात्पुरता मनाई हुकूम व गहाण मालमत्तेच्या सरस निरस मानाने वाटणी होऊन वादीचा हिस्सा अलग वाटून त्याच्या ताब्यात मिळणेबाबत, तसेच वाटणी होऊन वादींना ताबा मिळे पावेतो प्रतिवादी पुसद अर्बन बँक यांनी दाव्यातील मालमत्तेवर कर्जाच्या बोजाचा गैरफायदा घेऊन वादीचा हक्क डावलून इतरांना विक्री किंवा हरास करू नये व त्या मालमत्तेवर त्रयस्थ पक्षाचे हितसंबंध निर्माण करू नये असा प्रतिवादी पुसद अर्बन बँक विरुद्ध कायम मनाई हुकूम देण्यात यावा अशा मागणीचा दावा दाखल केला होता. त्यामध्ये प्रतिवादी पुसद अर्बन बँक ॲडव्होकेट बालाजी कपटे यांच्यामार्फत हजर होऊन दाव्याला जबाब दिला. पुसद येथील SN Naik, विद्यमान दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर पुसद यांनी दिवाणी प्रक्रिया संहितेच्या आदेश 7 नियम 11 ड अन्वये वादपत्र फेटाळण्यात येते असा बँकेच्या बाजूने महत्त्वपूर्ण निकाल पारित केला.